इथे केक रेडी आहे, ओवाळायचं ताट रेडी आहे आणि इकडे पन्नास दिव्यांचं ताट पण रेडी आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमची मुलगी पन्नास वर्षाची झाली त्याबद्दल काय वाटतं?
पन्नास वर्ष तिचे सुखरूप पार पडले.
हा,
आता इथून पुढे तिच्या सुनांच्या जीवावरती पुढ- पुढचे पन्नास वर्ष पार करील.
नक्कीच जायची.
बर्थडे आजी.
मस्त. Hello everyone, welcome back to my new vlog. तर काल असं झालं आमचं, कालचा एक भाऊबीजचा स्पेशल व्लॉग झाला आणि आम्हाला बर्थडे करायचा होता, पण इतकी धावपळ आणि आम्ही बाकीचे हॉटेल्स वगैरे पण बघितले, पण सगळं काही बुक होतं. आणि म्हटलं भाऊबीज असते, प्रत्येकाला माहेरी जायची ओढ असते, त्याच्यामुळे कोणी आमचे फॅमिली मेंबर सगळे ज्याच्या त्याच्या माहेरी गेलेले. तर मग आज आम्ही बाहेर जाणार जायचं ठरवलं. तर मग आज प्लॅन केलेला आहे, आम्ही बाहेर जाणार आहे. तर आईंचा पन्नासावा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मग मी पण आता घरी आली आहे दुपारी, मगाशी आली. आणि आता इकडे आई ताईन त्यांनी ना कणकेचे दिवे वगैरे बनवले, पन्नास दिवे बनवले आम्ही आईंचं औक्षण करण्यासाठी. सो चलो ते पण तुम्हाला दाखवते आणि आपला आईंच्या बर्थडेचा पूर्ण ब्लॉग बघा. तर इकडे कणकेचे दिवे बनवायचं काम चालू आहे. वाती वगैरे केल्या, त्या थोडंसं त्यांचं पुढचं तो पुढचा भाग भिजवून घेतला आणि आम्ही तेल सोबत नेणार जिथे जाऊ तिकडे तेल सोबत येऊन मग तिथे तेल टाकू. हे ताट फक्त असंच नाही, कारण की नेताना येणार, त्याच्यामुळे आम्ही इकडे कणकेचे पन्नास दिवे बनवले आईंचं औक्षण करण्यासाठी. सो
मग आईंना पण घेतले पण करायला.
हा मग आम्हाला आपल्याला कोणाला येत नाही ना दिवे, म्हणून ताईंनी केले होते दोन तीन दिवे, पण आईंना ते आवडले नाही, त्याच्यामुळे आईंनी त्यांनी बनवलेले ते परत तोडून टाकले आणि परत बनवले.
करत नाही मम्मी, मम्मीनी रिजेक्ट केले माझे दिवे. मम्मीनी रिजेक्ट केले, त्याच्यामुळे मम्मी स्वतःच बसून.
सो आता आईंनी दिवे वगैरे बनवून दिले, आता आम्ही वाती वगैरे टाकतो आणि आम्ही रेडी होतो सगळे. सो बघा आम्ही कुठे जाणार आहे बर्थडे सेलिब्रेट करायला. हे बघा इकडे मी पण रेडी झाली आहे, छानपैकी साडी वेअर केली आहे आणि आता आम्ही चाललो आहे हे आणि ताई गेले आहे केक आणण्यासाठी. सो आता आम्ही सगळं घराला कुलूप वगैरे लावून खाली निघतो, त्यांना खालचे खालूनच घेतो. बाकीच्या फॅमिली मामान ते मावशीन ते मम्मीन ते सगळे डायरेक्ट त्यांना आम्ही हॉटेललाच बोलवलं आहे. सो ते पण तिकडेच येणार आहे. सो चलो आपण भेटूया तिथे गेल्यावर. आम्ही आलो आहे आणि आम्ही परत आलेलो आहोत हॉटेल साहेबाला, कारण की आमच्याकडे ऑप्शनच नव्हतं. आम्ही खूप सारे हॉटेल शोधले आणि खूप हे बघितलं, हे हे काल पण बघितलं होतं पण काल पण अवेलेबल नव्हतं. सो आज झालं, सो आम्ही आलो. आमचे अजून फॅमिली बाकीचे लोक येत आहेत, मम्मी पप्पा मावशी ते मामा वगैरे सगळे येत आहेत. सो आम्ही आलो आहे आधी. छान वगैरे लायटिंग वगैरे दिलेली आहे आणि असा छोटासा आम्ही बड्डेचा प्लॅन केला आहे, जसं आमच्याकडून पॉसिबल झालं. बघूयात मग आता कसा होतो आपला बड्डे. चलो.
इकडे आम्ही सगळे बर्थडेसाठी रेडी झालेलो आहोत. इकडे ताई पण छान मस्तपैकी रेडी झालाय. आम्ही सगळ्याच रेडी झालोय. आणि इकडे आहे, इथे आम्हाला वरती थोडंसं आहे, इथे डेकोरेशन केलेलं. त्यांचा हा बर्थडे हॉल टाईप आहे. सो आता आम्ही इथे दिव्यांमध्ये तेल वगैरे टाकून घेतो आणि ही आमची बर्थडे वुमन मस्त मस्तपैकी रेडी आहे.
Birthday woman, birthday girl.
Girl नाही ना आता, वुमन आहे ना. ही फिफ्टी वाली कॅन्डल पण आणली आहे. सो आता थोड्या वेळाने केक आम्ही ओपन करू, जोपर्यंत आमचे फॅमिली मेंबर येत नाही तोपर्यंत.
नहीं नहीं नहीं, ऐसे ही करना पड़ता. मैं करू का?
इकडे चालू आहे दिव्याचं वगैरे लावायचं काम. सो चलो, बघत राहा आमचा आईंचा बर्थडे कसा सेलिब्रेट होत होते. प्रियंका ताई पण आल्या आहेत, त्या जवळूनच आल्या, त्यांच्या माहेरी होत्या, इथेच त्यांच्या माहेर आहे लोणारवाडीला. सो त्या पटकन येऊन गेल्या
पाच मिनिट.
पाच मिनिटात. बाकी सगळे आलेले आहे, फक्त माझे मम्मी पप्पा यायचे बाकी आहे. सो ते आले की मग आम्ही बर्थडे स्टार्ट करू. प्रज्ञाताई पण आल्या आहेत. हम्म.
ही आजीचा बर्थडे, आजीला विश कर. हॅपी बर्थडे. हा बोल. काय काय?
तिने फुल प्रॅक्टिस केली आजीला हॅपी बर्थडे बोलायची.
हा बर्थडे आजी.
मस्त
गोड, किती गोड गोडुली, मस्त बोलायला लागली आता.
मस्त पैकी आजीला विश केलंय गाथाने. इथे आता माझी मम्मी ते पण आले, गप्पा मारते दोघी जणी. इकडे पप्पा, आजी, भाऊ ते पण आले, आजी पण आली आहे आणि बाकी ऑल ओव्हर आमचं सगळं झालंय. आता फक्त दिवे वगैरे लावून केक पण आमचा रेडी आहे, बघू शकता. मस्तपैकी नाव टाकलंय आई साहेब. केक पण छान आणलाय आणि इकडे दिवे पण लावताय आणि यांच्या इकडे गप्पा पण चालू आहे. आजी,
आता तिथे जागाच मिळत नव्हती.
तुम्हाला काय वाटतंय, तुमची मुलगी पन्नास वर्षाची झाली त्याबद्दल काय वाटतं?
पन्नास वर्ष तिथे सुखरूप पार पडले.
हा
आता इथून पुढे तिथे सुनांच्या जीवावरती पुढ- पुढचे पन्नास वर्ष पार करील
नक्कीच, आणि ते पण व्यवस्थित होईल सगळं काही, आनंदात आणि निरोगी आयुष्यात.
व्यवस्थितपणे, निरोगी आयुष्य.
हो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो.
आणि सुनाही खूप चांगल्या मिळालेल्या आहे, तिची काळजी घेणाऱ्या.
हो नक्कीच.
सगळ्यांना खात्री आहे.
हा, आजींना खूप जास्त खात्री आहे.
हा.
इथे केक रेडी आहे, ओवाळायचं ताट रेडी आहे आणि इकडे पन्नास दिव्यांचं ताट पण रेडी आहे. स्वतः आम्ही आईंचं औक्षण वगैरे करतो. सगळी काही फॅमिली आमची आली आहे.
तर आम्ही सगळ्यांनी मिळून आईंचं औक्षण केलं पन्नास दिव्यांनी आणि केक पण कट केला. केक पण एकदम छान आणलेला होता, आमच्या ताईंची चॉईस होती. केक पण एकदम छान होता आणि आम्ही आईंना केक भरवला पण सगळ्यांनी आणि थोडीशी मजा मस्ती पण चालू होती प्रज्ञाताई आणि आमची, की आईंना केक वगैरे लावत होतो. आणि इकडे अजितदादा पण मामींसोबत चेष्टा मस्करी चालू होती त्यांचीसुद्धा. आणि मग सगळ्यांनी एक एक मिळून सगळ्यांनी अशी आईंना केक वगैरे भरवला, सगळ्यांचे फोटो वगैरे काढले. तर इकडे कामिनीताई आणि दादांचा फोटो झाला, त्यानंतर आमच्या दोघांचा झाला. हे बघा आमची नवीन जोडी, यांचं पण लग्न आहे, लवकरच तेही व्लॉग येतील. आणि माझे मम्मी पप्पा पण त्यांचा पण फोटो काढला, त्यांनीही आईंसाठी छान असं गिफ्ट आणलेलं होतं. त्यानंतर मग मामा मामी त्यांची फॅमिली. आता आम्ही सगळे इकडे जेवण करायला बसतोय. छानपैकी आम्ही केक वगैरे पण घेतलाय. आता आमचं जेवण पण येईल.
काय होतो पण
मामी पण आलंय. मामींना यायला थोडासा उशीर झाला कारण की त्या त्यांच्या माहेरी गेल्या होत्या आणि आल्या त्या. सियान ते पण आले सगळे. आता सगळेजण बसले, आम्ही आमची येईल ऑर्डर, त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करू. ही आमची नवीन जोडी. आमची गाथा केक खाल्लाय बघा कसा सगळे हात भरवलाय, सगळं तोंड भरलंय.
मला केक खूप आवडतो.
तिला केक खूप आवडतो.
हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी.
नाही, ती केक खाण्यामध्ये बिझी आहे.
बर्थडे होता, ती म्हणत होती हॅपी बर्थडे आजी.
बघा ना कसे केक खाते मस्त. सगळेजण जेवण करायला बसले. पोटभर जेवण करा सगळ्यांनी. मावशी, पोटभर जेवण करा. मी बसले तिकडं. पोटभर जेवण करा ताई, मस्त जेवण करा. आजी, पोटभर जेवण करा बरं का. इकडे सगळ्यांचं जेवण चालू आहे, मस्त जेवण करा. सगळेजण जेवायला बसले, पोटभर जेवण करा सगळ्यांनी. आई, काय वाटतंय तुम्हाला, तुमचा पन्नासावा बर्थडे अशा पद्धतीने आपण सेलिब्रेट केला?
छान वाटलं, छान वाटलं. माझ्या मुलांनी एक दिवस लेट पण केलाय.
हो.
मोठा प्लॅन होता, पण आता तो फ्लॉप झालाय, जाऊ द्या. पण केलाय छोटासा काय ना, छोटे खाणी.
हो छोटा हो, बरोबर.
दिवाळीमुळे सगळं प्रॉब्लेम होऊन गेला.
तिच्या पन्नास वयापर्यंत तिच्या तिन्ही मुलांचे लग्न झाले. थोड्या दिवसात आता एक लहान लहान बाळ येणार आहे.
हा.
लहान बाळाची आता तुम्ही पुढच्या वर्षी मला जाम करून टाका तिघांनी पण.
चलो सगळ्यांनी पोट. येस, एकावन्नाव्या वर्षात तुम्हाला स्पेशल गिफ्ट. चलो, सगळेजण आता जेवण करताय मस्तपैकी.
या ठिकाणी आज बऱ्याच दिवसांनी सर्व परिवार एकत्र आला, याचा आम्हाला आनंद आहे. याचं निमित्त होतं आमच्या मावशीचा वाढदिवस. खरं तर मावशीचा पन्नासावा वाढदिवस काल होता, पण काल हॉटेलची बुकिंग असल्या कारणाने तो वाढदिवस आज करतोय.
पन्नासावा आज करतोय.
आम्हाला आनंद आहे की आज वाढदिवसानिमित्ताने सर्व परिवार एकत्र आला आणि मावशीचा एवढा मोठा पन्नासावा वाढदिवस साजरा झाला, हे खरंच भाग्याची गोष्ट आहे.
जेवण झाल्यानंतर आम्हाला आईस्क्रीम होती, सो ती आम्ही मला घेऊ दे एक.
घे ना. मला नको. तू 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 काय, तू मी घेतो तुझा.
सगळे आता आईस्क्रीम खाता इकडे. जेवण झाल्यानंतर आम्हाला आईस्क्रीमची ट्रीट होती,
कोण राहिलं?
घेतली ना. इकडे पण सगळ्यांसाठी आईस्क्रीम आहे. आईस्क्रीम एन्जॉय करा.
या आईस्क्रीम खायला.
सो असं झालं आमचा बर्थडे सेलिब्रेशन. तर भारी वाटलं आईंना पण आणि बाकी सगळ्यांना पण. सो आजच्या व्हिडिओची इथेच मी एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बर्थडे कोणाचा होता गाथा? ए गाथा, लाडत आली ती, लाडत आली.
कोणाचा बर्थडे होता का आता?
अरे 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 गाथा, बर्थडे कोणाचा होता सांग ना. बर्थडे कोणत्या आजीचा? कोणत्या आजीचा बर्थडे होता?
आजी दाखव.
आजी कुठे दाखव. कोणत्या आजीचा बर्थडे होता दाखव.
Thank you.
Yung yung.
हे माझं कर्तव्य होतं तुम्हाला.